डायमंड एक नंबर लागते ही भाजी. जेव्हा भाजीला काही सापडत नसेल ना तेव्हा नक्की ट्राय करा. हॅलो नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत करते आहे. कसे आहात? मजेत असाल, तब्येत ठणठणीत असेल अशी मी आशा करते. आज आहे रविवार आणि रविवार असल्यामुळे सगळं एकदम आरामात चाललेलं असतं आमचं, कारण भरतला सुट्टी असते, त्यामुळे सगळं एकदम असं रिलॅक्स की सुट्टी आहे, करू हळूहळू असं. पण झालं काय माहिती का, उद्या आहे राम प्राण प्रतिष्ठा सोहळा, तर त्याच्या निमित्ताने जायचं आहे आम्हाला सासरी यावलला, कारण आईंची इच्छा होती की आपण तो जो सोहळा आहे तो सहकुटुंब मिळून एन्जॉय करावा. तर त्याच्याचसाठी आमची गडबड चाललेली आहे. आता दुपारचा स्वयंपाक करते आहे मी. आई म्हटलं फोन करून की इकडेच जेवा, पण मग संध्याकाळी दुपारी निघू म्हटलं निवांत, कारण आवरलं गेलेलं <laughs> नव्हतं त्याच्यामुळे. तर आता पटापट मी स्वयंपाक करते. ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे, म्हणजे क्लिनिंग वगैरे आज संडेची जी असते ती मी करून घेतली. त्याच्यानंतर मी पण छान हेअर वॉश वगैरे करून घेतला आणि आता स्वयंपाक करते. पॅकिंग राहिलेली आहे, कारण मे बी तिथे दोन तीन दिवस राहू आम्ही, आणि मग पॅकिंग करून त्याच्यानंतर मग थोडं भुसावळ पण भटकायचं आहे अरे अर्धा तासासाठी, आणि मग यावलला निघू, कारण यावल काही जास्त दूर नाही आणि आरामात आम्ही पाच सहा वाजेपर्यंत पोहोचणार आहोत. निघू इथलं सगळं आवरल्यानंतर. आता शेवभाजी बनवते आहे, एकदम झटपट अशी मस्त शेवभाजी बनवते आहे. त्याची रेसिपी शेअर करते, कारण ना खूप छान लागली होती त्या दिवशी. मी जस्ट ट्राय केली ती भाजी की बघावी कशी. जनरली मी ठेचा वगैरे टाकून करते, पण आता एकदम साधी सोपी बनवते आहे, पण तरी पण खूप टेस्टी लागते. तर ती रेसिपी शेअर करते. आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर प्लीज आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. आणि ना मागच्या काही दिवसांपासून व्लॉग्स येत नाही, कारण तब्येत बरी नसते, कारण कफ खूप झाले आहे, तर इथे दुखतं सारखं माझं, काय माहिती काय. गुळण्या पण करते आहे, मिठाच्या पाण्याचं औषध पण चालले आहे, पण तरी त्रास होतो, त्यामुळे बोलावंसंच वाटत नाही जास्त. पण आता ओके आहे मी. तर आता पटकन भाजीची तयारी करते. पीठ भिजून झालेलं आहे, इकडे कर भाजीची तयारी. आता पटची रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते आणि पटपट आवरते तुमच्याबरोबर. माझे पिंपल्स बऱ्यापैकी गेलेले आहेत, आता फक्त हे जे डार्क स्पॉट्स आहेत ते पण जातील होम रेमेडीजने. मी खूप आतुर आहे तुमच्याबरोबर माझी ही जी जर्नी आहे पिंपल्सची ती शेअर करण्यासाठी, पण अजून त्याच्यासाठी वेळ आहे. सो भाजीची रेसिपी शेअर करते. एका कढईमध्ये मी तेल टाकलेलं आहे. तेल तापल्यानंतर याच्यात टाकलं हिंग आणि आता त्याच्यामध्ये टाकते आहे जिरं. ही स्टीलची छोटी कढई घेतली आहे आम्ही, कारण आता छोटीशीच भाजी करायची आहे, थोडीशीच भाजी करायची, छोटी नाही, त्याच्यामुळे जिरं टाकते आहे फोडणीला. त्यानंतर मिरच्या टाकल्या मी याच्यामध्ये.
मिरच्या पण छान तडतडू द्यायच्या, म्हणजे त्या दाताखाली आल्यानंतर कच्चा कच्चा नाही लागणार. आता ही भाजी थोडी स्पायसी बनवायची मला, म्हणून मी जास्तीच्या मिरच्या घेतल्या आणि त्या बारीक डार्क हिरव्या मिरच्या असतात ना त्या घेतलेल्या आहे. त्यानंतर <coughs> याच्यामध्ये टाकते आहे कांदा आणि कढीपत्ता. कांदे छान गुलाबी मऊसूद झाल्यानंतर याच्यात टाकायची आहे आपल्याला हळद थोडीशी, म्हणजे पाऊण चमचा हळद टाकायची. त्यानंतर याच्यात टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. बस एवढेच इन्ग्रेडियंट्स आपल्याला याच्यात टाकायचे आहेत. सगळं मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. कांदे जळू नाही द्यायचे या भाजीचे. बऱ्याचदा काय होतं आपण कांदे जाळून टाकतो, जळू नाही द्यायचे. त्यानंतर याच्यामध्ये टाकायचं आहे आपल्याला पाणी. आता पाण्याची कन्सिस्टन्सी तुम्ही किती लोकांची भाजी बनवताय त्याच्यावर आहे. तर मी याच्यामध्ये साधारणतः दोन ते अडीच ग्लास पाणी टाकते आहे, कारण थोडं पाणी जास्त घेते, कारण हे जे हा जो रस्सा बनवतो आहे तो छान पक्का झाला पाहिजे, म्हणजे त्याची जी चव आहे ती एकदम छान आली पाहिजे. त्याच्यासाठी त्याला आपल्याला भरपूर उकळू द्यावं लागणार आहे. बारीक आचेवर, तुम्हाला घाई असेल मोठ्या आचेवरही उकळू देऊ शकतात, पण मोठ्या आचेवर जर आपण भाजीचा रस्सा उकळवतो तर काय होतं, त्याचं जे तरंग असतं ना ते निघून जातं, असं आई म्हणते माझी. तर त्याच्यामुळे बारीक आचेवरच आपण नेहमी रस्सा होऊ दिला पाहिजे, उकळू दिला पाहिजे, जेणेकरून तो छान होतो. आता मी फ्लेम हाय ठेवलेली आहे गॅसची, त्याला उकळी येईपर्यंत. उकळी आल्यानंतर मी बारीक करून देईल. तर बघा आता याला उकळी आली, याला तर छान मस्त एक सगळ्या माझ्या पोळ्या होईपर्यंत मी याला मस्त उकळू देते. छान छान रस्सा असा मस्त उकळलाय बघा, इथपर्यंत होता तेवढा उकळलेला आहे, एकदम छान झालं रस्सा. आता याच्यामध्ये टाकते आहे मी शेव. आता याला गॅस बंद करून घ्यायचा, कारण ही जी शेव आहे ना ती थोडी भुसभुशीत आहे, म्हणजे लगेच ती मऊसूत होते, कडक नाही आहे. तर मी लगेच गॅस बंद केला. जर शेव कडक असेल तर थोडा वेळ गॅस सुरू ठेवायचा. तर बघा इथं मस्त अशी आपली भाजी तयार झालेली आहे. एक नंबर लागते ही भाजी. जेव्हा भाजीला काही सापडत नसेल ना तेव्हा नक्की ट्राय करा. I know रसा थोडा पातळ आहे, पण तो रसा पातळ असला ना इतका टेस्टी लागतो ना, खूप छान लागतो. मी ट्राय केलेलं आहे म्हणून सांगते तुम्हाला. सो आता मी पटकन जेवण करतो आणि मग बोलते तुमच्या. जेवणाचं ताट मस्त असं रेडी झालेलं आहे. सुकी शेव मुद्दाम घेतली, जर ती कमी पडली तर नाही पडणार, पण मग निसती निसती खायला. पापड भाजून घेतलेला आहे, तिळीचे लाडू अजूनही आहेत आईंनी दिलेले, आणि पोळी. तर आता मस्त आम्ही जेवण करतो आणि तयारी करतो.
या जेवायला. तर चार वाजले आवरत आवरत, कारण पॅकिंग पूर्णच राहिली होती. दोन दिवसासाठी जरी जायचं असलं तरी भरपूर कपडे अरेंज करावे लागतात, कारण रात्रीचे, नंतर उद्या तो सोहळा आहे त्याच्यासाठी, तर ती सगळीच तयारी होती. आता मला तुम्हाला एक गोष्ट दाखवायची आहे, ती म्हणजे अशी नवीन डिझाईनचं हे ब्लाऊज शिवलेलं आहे. खूप सुंदर दिसतं आहे. ॲक्च्युली मला उंची मोठी लागते म्हणून तुम्हाला माझं ब्लाऊज एवढं मोठं <laughs> दिसत असेल. माझी हाईट जास्त असल्यामुळे मला जास्त उंचीचं ब्लाऊज मी शिवते. तर मागून याला छान नेट लावलेलं आहे आणि इथे बटन्स लावायला लावलेले आहेत पट्टी लावून. खूप सुरेख दिसतो आहे हा. आणि पुढून पण मी असं त्रिकोणी गळा प्रिन्सेस कट ठेवून तर एकदम छान दिसतं. आता मी उद्या याला जेव्हा घालेल ना तेव्हा याचा पूर्ण लुक तुम्हाला दाखवेल. तर आता बस मला एवढंच तुम्हाला दाखवायचं होतं. आता आम्ही निघतो, ऑलरेडी लेट झालेलं आहे, तरी पोहोचून जाऊ आम्ही पाचपर्यंत. पाचचाच टायमिंग होता, पाच सहापर्यंतचा. तर आता निघतो आणि मग बोलते तुमच्याशी. तर साधारणतः चार साडेचारच्या दरम्यान आम्ही निघालो होतो आणि हे आहे भुसावळ शहर. तर आम्ही बाहेरून बाहेरून जातो आहोत, पण ऑलमोस्ट बऱ्यापैकी भुसावळ कवर होतं. तर सगळीकडे ना पूर्ण भगव्या रंगाचंच डेकोरेशन होतं, म्हणजे भगवा पताका, रिबिन्स वगैरे. तर मला ते भग भगवा रंग भगवा रंग हेच गाणं आठवत होतं आणि मी भरतला पण म्हटले की माझ्या डोक्यात तेच गाणं चाललं आहे, कारण झेंडे, नंतर हनुमानजी यांचं पताका आणि प्रभू श्री रामचंद्रांचं सगळीकडे पोस्टर, त्याच्यानंतर या पद्धतीने रिबिन्सचं डेकोरेशन केलेलं होतं. खूप छान वाटत होतं ॲक्च्युली हे सगळं पाहताना. त्यानंतर थोडं आम्ही पुढे आलो, म्हणजे स्टेशनपासनं स्टेशनकडचा रस्ता आहे यावलकडे जाताना, तर सो तिकडनं जावं लागतं. पुढे आल्यानंतर इथे यात दिंडी निघालेली होती, कलश यात्रा निघालेली होती प्रभू श्री रामांची.
पकड पप्पाला, हळू घ्या गाडी.
आणि आता हा तापी पूल आहे. तर ही जी तापी नदी आहे ती खानदेशची खूप मोठी नदी आहे. जसं नाशिकमध्ये गोदाघाट आहे म्हणजे गोदावरी नदी आहे, तशीच जळगाव जिल्हा, धुळे, जळगाव, भुसावळ या ठिकाणांमध्ये न तापी नदी ही खूप मोठं पात्र आहे. तापी नदीचं जर उपनदी कुठली असेल इथली तर तापीच आहे. एका बाजूने भरलेली, एका बाजूला कोरडी, का तर ते मला माहीत नाही. आणि त्यानंतर आम्ही मग पाच वाजता यावलमध्ये पोहोचलेलो आहोत. तर इकडेसुद्धा तुम्ही बघू शकतात पूर्ण सगळीकडे भगव्या रंगाचेच पताक्यांचं डेकोरेशन केलेलं आहे. आणि आता हा आमच्या घराकडचा रस्ता आहे, त्यामुळे एवढंच डेकोरेशन तुम्हाला दिसतं आहे. उद्या जास्त असेल आणि जर मेन मार्केटला गेलो तर तिकडे जास्त असेल, मेन चौकात वगैरे तिकडे गर्दी असेल, म्हणून मग आम्ही इकडे आलो होतो. आणि समोर आहे आमचं घर, तर आम्ही घरी पोहोचलेलो होतो. ते जे विदाऊट प्लास्टरचं दिसतं ना ते आहे आमचं घर. फायनली आम्ही पोहोचलेलो आहोत सासरी माझ्या यावलला. आणि आता मी किचनमध्ये आहे. आले आले आधी चहा घ्यावीशी वाटते, कारण थंडावा जाणवतोय. इकडे बनते आहे मस्त अशी चहा.
माझी आणि भरतची आता जस्ट ठेवलेली आहे, दूध नाही टाकलं अजून. संध्याकाळी भरीत करायचा प्लॅन होता, तर आई आणि माझ्या लहान सासूबाई यांनी मिळून ठरवलं की छान भट्टीवरच, म्हणजे याला भट्टी म्हणतात, तर याच्यावर वांगे भाजून घ्यायचे, कारण चुलीवर वांगे छान भाजले जातात ना. भट्टीमध्ये चूल तयार केलेली आहे, तर आई आणि काकू मिळून त्यावर वांगे भाजणार होत्या. ओळखले जातात. डायमंड, डायमंड, तू त्या दिवशी पायका मारला होता मला. आणि थोड्या वेळात छान चूल पेटल्यानंतर मस्त आई इथे वांगे भुजून घेत आहेत. इतकं भारी वाटतं ना गावाकडे आल्यानंतर हा चूल मस्त बघायला मिळतो, नाहीतर जिथे जिथे मी गेली तिथे चूलच बघायला मिळत नाही. मुळात मला चुलीची खूप ॲलर्जी आहे. आई बाहेर पोळ्या बनवत आहेत चुलीवर आणि मी इकडे बनव तर प्रिपरेशन झालेलं आहे. आईंनी वांगे वगैरे भाजून स्वच्छ करून दिलेत मला. फक्त आता मी फोडणी मारते आहे. मला बनवायची आहे आता मेथीची भाजीसुद्धा बनवायची. असे दोन पदार्थ मी बनवते आहे. आणि निधी माझ्याच सोबत आहे, कारण डायमंड बाहेर असतो. डायमंडला तुम्ही आता थोड्या वेळापूर्वी बघितलं. आता पटकन मी आवरून घेते आणि मग बोलते तुमच्याशी.
बस.
तर इकडे तयार झालेलं आहे मस्त असं भरीत. तर या भरतामध्ये आहेत कांद्याची पात, घरी ठेचा, त्याच्यानंतर शेंगदाणे, खोबरं पण टाकतात, पण आम्ही नाही टाकत खोबरं. आणि तेल मीठ तर असतंच, खूप छान लागतं. आणि चुलीवरचा जो स्वाद असतो ना तो वांग्यांमध्ये उतरलेला असतो, त्यामुळे गॅसवर भाजण्यापेक्षा चुलीवर भाजलेले वांग्यांचं भरीत एक नंबर लागतं. सो त्यानंतर मी तिकडे भाज्या बनवल्या आणि आई आणि त्यांनी पोळ्या केलेल्या आहेत इथं, म्हणजे करत आहेत त्या. आणि त्यानंतर मग आईंचा उपवास असल्यामुळे ही केळ्याच्या पिठाची भाकरी इथे बनवलेली आहे. तर आता आम्ही जेवणाला बसू. सो आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते आहे. आशा करते तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर आठवणीने चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye.